निफाड येथील संभाजीनगर हायवे ते रमेश वाळू कापसे गॅस गोडाऊनपासून यांच्या शेतावरील जाणारा 80 वर्षापूर्वीचा वहिवाट रस्ता हा गट नंबर 938 1/2/3/4. काही शेतकऱ्यांनी जुना वहिवाट रस्ता 10 महिन्यांपूर्वी बळाचा वापर करून एका रात्रीतून नांगरून गौण खनिज काढून अडथळा निर्माण केला होता. सदर अडथळा करताना त्यांनी रस्ता नांगरून जेसीबी व ट्रॅक्टरच्या मदतीने 2 ते 3 फूट खोली खोदून संपूर्ण गौण खनिज इतरत्र वाहून नेले व सदर रस्ता हा त्यांच्या शेतामध्ये समाविष्ट करून घेतला. त्यानंतर त्या रस्त्यामध्ये पहिले पीक गहू केले, आता त्यात सोयाबीन पेरणी केली होती. रस्ता नष्ट केल्यामुळे परिसरातील शेतकरी मधुकर धोंगडे, उदय धोंगडे, दीपक अनवट, संजय गावंडे, पिंटू गवांडे, माणिक गायकवाड, केशव गायकवाड, राजेंद्र मधुकर लोंढे, संजय मधुकर लोंढे, रमेश वाळू कापसे, विकी कापसे, अजिंक्य रावसाहेब कापसे, मधुकर रामचंद्र कापसे, मयूर मधुकर कापसे व इतर शेतकरी कुटुंबांची मोठी अडचण झाली होती. वादी शेतकरी यांना शेतावर जाणे, मशागतीची कामे, अवजारे नेणे, पेरणी करणे, लहान मुले शाळेत जाणे अडचण होत आहे. तसेच वयस्कर व्यक्तींना दवाखान्यात नेणे अवघड झाले होते व जाण्या येण्यासाठी हरकत करत होते. त्यामुळे वादी यांनी मामलेदार न्यायालय अधिनियम 1906चे कलम 5 प्रमाणे तहसीलदार विशाल नाईकवाडे यांच्याकडे सदर अडथळा खुला करण्याकामी दावा दाखल केला होता. अर्जदार यांना त्यांच्या मालकीच्या क्षेत्रात जाण्या येण्यासाठी नाशिक औरंगाबाद रस्त्याने दक्षिणेकडे येऊन गट नंबर 938/4 व गट नंबर 938/3 यांचे पूर्व बांधालगत असलेल्या वहिवाटी रस्ता वापरासाठी हरकत घेऊ नये यासाठी मे तहसीलदार निफाड यांच्यासमोर दाव्याचे कामकाज केले. त्यात स्थळ पाहणी ही तहसीलदार निफाड यांनी समक्ष पाहणी केली. तसेच दोन्ही पक्षकार यांना संधी देऊन कार्यवाही केली असता लेखी जबाब युक्तिवाद होऊन वादी यांचा म्हणजेच रमेश वाळू कापसे यांच्या वस्तीवर जाणारा वहिवाट दावा क्रमांक 21/2024 वादी यांचा अर्ज मंजूर करण्यात आला. आदेशप्रमाणे नाशिक संभाजीनगर रस्त्याने दक्षिणेकडे येऊन गट नंबर 938/3/4 यांचे पूर्व बांधालगत सामनेवाले संपत माधव कापसे इतर 3 यांनी केलेला अडथळा स्वतः दूर करावा. तसेच वादी यांना त्यांचे शेत मिळकतीत जाण्यासाठी वहिवाट करण्यासाठी बैलगाडी, ट्रॅक्टर, शेतीचे अवजारे नेणे आणण्यासाठी सामनेवाले यांनी कोणतीही हरकत अडथळा करू नये असा आदेश मामलेदार न्यायालय यांनी दिनांक 4/7/2024 रोजी दिला होता. सदर आदेशाची दखल न घेता सदर निकालावर सामनेवाले यांनी दिवाणी उच्चस्तर न्यायालय निफाड यांचे मे कोर्टात तहसीलदार यांच्या निकालाच्या विरुद्ध मनाई हुकूम मिळण्यासाठी दावा दाखल करण्यात आला. त्या ठिकाणी सुद्धा दोन्ही पक्षकारांच्या वतीने जबाब व युक्तिवाद करण्यात आले, परंतु दिवाणी न्यायालयात मे कोर्टाने तहसीलदार यांच्या निकालावर स्थगिती देण्यास नकार दिला.
सामनेवाले यांचा अर्ज नामंजूर केला. त्यामुळे 10 महिन्यापासून अडथळा करून ठेवलेला रस्ता हा मंडळ अधिकारी श्रीमती भोसले मॅडम, कामगार तलाठी बावस्कर, गणेश वाघ यांच्या उपस्थितीत दिनांक 12 सप्टेंबर 2025 रोजी पोलीस बंदोबस्तात रस्ता खुला करण्यात आला. सदर दिवशी परिसरात पाऊस आल्याने काही वेळ अडथळा निर्माण झाला होता. महसूल मंडळ अधिकारी यांनी मामलेदार न्यायालय निफाड यांच्या निकालाप्रमाणे भर पावसात रस्ता मोजमाप करून समक्ष लाकडी खांब उभे करून रस्ता वहिवाट तहसीलदार यांच्या निकालाप्रमाणे खुला केला. यावेळी वादी व प्रतिवादी समक्ष हजर होते. शेतरस्ते खुले करण्यासाठी जंगले साहेब व श्री पवळे साहेब यांचे शेतकरी यांनी आभार व्यक्त केले. Baswant NH-3 Digital, Niphad.